नमस्कार, मी वैद्य Indira Sathe वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आपण गोष्टीमार्फत गर्भातल्या बाळाच्या मनाला, बुद्धीला आकार देणार आहोत. बाळाला गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही स्वच्छ, शांत, निवांत, प्रसन्न जागी बसा. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा जागी तुम्ही बसा. तुमच्या पाठीला, कमरेला आधार द्या. तुमचे डोळे बंद करा. मन शांत करा. तुमचे दोन्ही हात तुमच्या ओटीपोटावर ठेवा. तुमचे दोन्ही हात पोटातल्या बाळाला स्पर्श करत आहेत अशी कल्पना करा. तुमचे चित्त एकाग्र करा. तुम्ही मनाने, भावनेने पूर्णपणे बाळाशी जोडल्या गेल्या आहात असं अनुभवा. बाळाशी एकरूप व्हा. आता तुम्ही जी काही गोष्ट ऐकणार आहात ती पूर्ण लक्ष देऊन ऐका व तशी कल्पना करा, म्हणजे ती गोष्ट बाळापर्यंत पोहोचेल. आता आपण गोष्टीला सुरुवात करीत आहोत. बाळा, आज मी तुला हुशार शेतकऱ्याची गोष्ट सांगणार आहे. एका राज्यात एक शेतकरी राहत होता. तो भर दुपारी शेतात काहीतरी काम करत होता. शेताजवळून एक रस्ता जात होता. त्या रस्त्यावरून त्या देशाच्या राजाचा रथ तिथून निघाला. शेतकऱ्याला उन्हात काम करताना पाहून राजाने त्याला विचारले, एवढ्या दुपारी तुम्ही काय करत आहात? बाळा, त्यावर त्या शेतकऱ्याने उत्तर दिले, मी आंब्याचे रोप लावत आहे. हे उत्तर ऐकून राजाला फार नवल वाटले. तो म्हणाला, आंब्याच्या झाडाला फळ येण्यासाठी खूप वर्ष लागतात. ही फळे तुम्हाला खायला मिळणार नाहीत, तरीही तुम्ही एवढी मेहनत का करत आहात? त्यावर शेतकऱ्याने उत्तर दिले, मी ज्या आंब्याच्या झाडांची फळे खात आहे ती झाडे माझ्या आजोबांनी माझ्यासाठी लावली. तशीच मी लावलेल्या आंब्याच्या झाडांची फळे माझी नातवंडे खातील. हे उत्तर ऐकून राजाला खूप आनंद झाला. शेतकऱ्याला बक्षीस म्हणून सोन्याच्या मोहरा दिल्या. बाळा, बघ, आपण फक्त आपला स्वतःचाच विचार करायचा नसतो, तर आपल्या प्रयत्नांनी दुसऱ्यांचे, आपल्या पुढच्या पिढीचे कल्याण झाले तर आपल्याला पुण्यकर्म केल्याचे समाधान मिळते. धन्यवाद.